नमस्कार, सहज ज्योतिष या कार्यक्रमात आपले स्वागत आहे. यावर्षी सप्टेंबर महिन्यात मोठे ग्रह राशी परिवर्तन करणार आहेत. सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजून एकवीस मिनिटांनी चंद्र कुंभ राशीत प्रवेश करेल. तेथे चंद्र आठ सप्टेंबरच्या दुपारपर्यंत राहील. तेथे चंद्र राहूची युती होईल. त्यामुळे काही राशींचा तणाव वाढेल. तूळ तूळ राशीच्या लोकांसाठी चंद्र राहूची युती काही अडचणी निर्माण करतील. मान सन्मानाला ठेच पोहोचेल. व्यापार क्षेत्रात प्रयत्न करूनही काही बरोबर नाही असे वाटेल. अशावेळी शांतता राखा, हे कायम राहणार नाही. युती संपताच सर्व काही ठीक होईल. तडकाफडकी निर्णय घेऊ नयेत. सिंह राहू चंद्र युती आपल्यासाठी शुभ परिणाम देणार नाही. कुठेही गुंतवणूक करणे टाळावे. आर्थिक क्षेत्रात सावधगिरी बाळगावी. सुख, सन्मान यात कमतरता भासेल. पालकांच्या आरोग्याकडे दुर्लक्ष नको. मीन चंद्र राहू युती मीन राशीसाठी त्रासदायक राहील. अचानक उतार चढाव निर्माण होतील. विनाकारण वादविवाद वाढतील. संयम ठेवा. फुजूल खर्च वाढतील. तणाव स्थिती निर्माण होईल. घरातील वातावरण अशांतता वाटेल. अशा प्रकारे तूळ, सिंह व मीन राशीच्या जातकांनी संयम ठेवावा. अडीच दिवस शांतता ठेवा. तडकाफडकी निर्णय घेऊ नये. अडीच दिवसांनी जैसे ते होईल. चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करा ही विनंती. पुन्हा भेटू पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.